जय महाराष्ट्र मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पहिल्यांदाच एवढा मोठा विजय, तर शिंदेगटाला सर्वात मोठा बसलाय धक्का. नार्वेकर यांच्यासह निवडणूक आयोगालाही दिलाय सर्वात मोठा सुप्रीम कोर्टाने झटका. ठाकरेंच्या शिवसेनेकडे अखेर शिवसेना पक्ष मिळाला आणि धनुष्यबाण चिन्ह देखील ठाकरेंच्या हातात. आता मात्र ठाकरेंची ताकद ओळखणं शिंदेंना जाणार जड. भाजपने देखील आपण ज्या प्रकारे वागलो त्याचा सर्वात मोठा खोटा प्रचार सध्या झालाय. मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने हा मिळवलेला विजय सध्या भाजपसाठी आणि शिंदे गटासाठी सर्वात मोठी धोक्याची घंटा मानली जात आहे. नेमकी काय आहे बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातून? मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण गेल्या पंधरा दिवसांपासून वेगवेगळ्या वळणावरती येताना दिसतंय. कुठे राज ठाकरेंची मनसेची आणि उद्धव ठाकरेंची युती होईल असे वातावरण असतानाच देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंची गुप्तभेट घेतात. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या मनसेच्या युतीला पूर्णविराम मिळतो. त्यानंतर मराठीचा मुद्दा पुढे येतो. मराठीचा मुद्दा पुढे आल्याच्या नंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत येण्याची शक्यता वर्तवली जाते. दोघांचंही आंदोलन सुरू होतं. त्यानंतर मात्र अचानक जी आर रद्द केले जातात आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचं लक्ष लागलं जाते ते म्हणजे सुप्रीम कोर्टाकडे. मित्रांनो, सगळ्या घडामोडी घडण्यापाठीमागे सर्वात मोठं षडयंत्र भाजपचं असू शकतंय, कारण की ठाकरेंना एकाकी पाडून मनसेला तेवढी मराठी मतांची ताकद देणं हे भाग पडू शकतंय असं सध्या वातावरण आहे. मित्रांनो, याचमुळे राज्याच्या राजकारणामध्ये आगामी काळामध्ये काय घडतंय हे आपल्याला पाहणं खूप गरजेचं आहे, कारण की त्याच्यावरच महाराष्ट्राचं राजकारण पुढे जाणार आहे. शिवसेना उद्धव ठाकरे यांची शिवसेना गेल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या प्रत्येक शिवसैनिकांच्या हृदयामध्ये खूप मोठा संताप आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यानंतर ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदेच्या हातात दिली आणि महाराष्ट्र गहिवरला गेला. मित्रांनो, परंतु इथवर इथपर्यंत सगळं झालं नाही तर भाजपने पक्षचिन्ह नेऊनच राज्यातील सगळे नेते देखील शिंदेच्या शिवसेनेमध्ये पाठवले. नव्हे तर त्यांच्यावरती दबाव टाकत त्या सगळ्या नेत्यांना फोडल्याचं आपण सर्वांनी पाहिलंय. मित्रांनो, परंतु आता दिवस बदललेले आहेत. राज्याच्या राजकारणाची दिशा बदललेली आहे. महाराष्ट्रामध्ये भाजप उघड्यावर पडले असून शिंदेना देखील महाराष्ट्रामध्ये सगळे लोक आता वेगवेगळ्या प्रकारे नावे ठेवू लागले आहेत. कारण हे तसंच आहे. शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला शिवसैनिकापासून ते आतापर्यंत सर्वात मोठी पदं दिली, सर्वात मोठी पदं उपभोगली गेली. कॅबिनेट मंत्र्यांपर्यंत ठाकरेंनी तुम्हाला मोठं केलं आणि अचानक एका पदासाठी आपण ठाकरेंना का धोका दिला असा सवाल सध्या महाराष्ट्रातील जनता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला विचारू लागली आहे.
निवडणूक आयोगाशी निवडणूक आयोगाला हाताशी धरून राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांना हाताशी धरून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा गेम करण्याचा प्लॅन भाजपने आखला गेला होता आणि तो सत्य देखील ठरला. परंतु राहुल नार्वेकर यांनी ही सर्वात मोठी चूक केल्याचं सध्या सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणून उद्धव ठाकरेंनी राहुल नार्वेकर यांना उघडं पाडण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. राहुल नार्वेकर यांनी काही नसताना शिवसेना पक्ष आणि चिन्ह ठाकरेंच्या हातातून घेऊन शिंदेच्या हातात देणं हा सर्वात मोठा चुकीचा खेळ खेळला आहे, असं सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने राहुल नार्वेकर यांच्यावरती जोरदार टीका केली होती. तिथूनच हा प्रसार सुरू झाला आणि महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोगाने देखील भाजपच्या इशाऱ्यावरती चालून उद्धव ठाकरेंना चितपट करण्याचा प्लॅन, हरवण्याचा प्लॅन आखला गेला. परंतु मित्रांनो, सगळं झालं आणि ही लढाई येऊन टेपली ती सुप्रीम कोर्टामध्ये, जिथे महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई देशाचे सरन्यायाधीश आहेत. इथे तरी उद्धव ठाकरेंना न्याय मिळेल, खऱ्याला न्याय मिळेल अशी अपेक्षा ठाकरेंच्या सैनिकांची आजपर्यंत होती. चंद्रचूड देखील महाराष्ट्राचे सुपुत्र होते, त्यांनी देखील तो निकाल नाही लावला. परंतु आता भूषण गवई यांच्याद्वारे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल आपल्या बाजूने कसा लागेल या दृष्टीनं ठाकरेंनी अभ्यास गट नेमला असून वकिलांची फौज देखील उभी केली आहे. कशा प्रकारे शिंदेगटाला, शिंदेच्या शिवसेनेला चितपट करून पुन्हा एकदा शिवसेना आणि पक्ष आपल्याकडे घेता येईल, वळवता येईल या दृष्टीने ठाकरेंची पावलं आता सुरू झाली आहेत. आणि तो जुलै महिना अखेर उजाडला आणि या जुलै महिन्यातच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं सर्वात मोठं विजयाचं शिरसंधान महाराष्ट्रात पाहायला मिळेल. याच आठवड्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हाविषयी आणि पक्षाविषयीची सुनावणी पार पडते. या दृष्टीने उद्धव ठाकरेंनी भरपूर प्रयत्न करून एक कमिटी नेमली असून त्या कमिटीकडे संपूर्ण ताकद लावली आहे. याच्याद्वारे ठाकरे आपला पक्ष आणि चिन्ह आपल्याकडे परतून घेतील असा विश्वास ठाकरेंचे वकील कपिल सिब्बल यांनी प्रसारमाध्यमांशी बोलून दाखवला आहे. यामुळे हा विजय उद्धव ठाकरेंचा असेल, हा विजय महाराष्ट्राचा असेल, हा विजय विजय मराठी माणसांचा असेल असंही उद्धव ठाकरेंनी संजय राऊत यांनी म्हटलंय. आगामी काळामध्ये या सगळ्या गोष्टी घडतीलच, परंतु आहे तशी शिवसेना झाल्यानंतर मात्र शिंदे गटातून बहुतांश नेते पुन्हा आपल्या परतीच्या मार्गावरती येतील आणि उद्धव ठाकरेंशी हात मिळवणी करतील अशी देखील शक्यता सध्या राजकीय जाणकार पत्रकार व्यक्त करू लागले आहेत. त्यामुळे शिंदे गटाला भाजपने साईड बाय साईड केल्याचं दिसतंय. याचं कारण एकच असू शकतं, सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंचा विजय अतिशय शानदाररित्या होऊ शकतोय. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आगामी काळामध्ये घडून येतीलच, परंतु ठाकरेंच्या पाठीमागे राहणारा शिवसैनिक मात्र ठाकरेंचं ब्रह्मास्त्र असून हे ओळखण्यात येत आहे. आपणाला काय वाटतंय? आपणही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची एकनिष्ठ आहात का? कडवट शिवसैनिक आहात का? उद्धव ठाकरेंचे सैनिक असाल तर नक्कीच कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.